नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज पुणे ग्रामीण पोलीस भरतीची खऱ्या अर्थाने प्रश्नपत्रिका झाली आणि बऱ्याचशा विद्यार्थ्याचे फोन येत होते की बाबा सर, तुम्ही GS विश्लेषण करा. आणि मग हा, चला जॉईन व्हा पटपट पोरांनो. आवाज येतोय? स्क्रीन व्यवस्थित दिसते? ओके, चला सुरू करू मित्रांनो. तर बघा, मी आता सांगितल्यासारखं Nagnath Usture या युट्यूब चॅनलवर सर्वांचं मनस्वी स्वागत. मित्रांनो, की मी आता सांगितल्यासारखं की पुणे ग्रामीण पोलीस भरतीचा आज लेखीचा पेपर होता आणि या लेखीच्या प्रश्नपत्रिकेमध्ये पुणे ग्रामीणच्या जीएच्या दृष्टिकोनातून जे प्रश्न विचारले तर त्या प्रश्नाचं विश्लेषण विद्यार्थी मित्रांनो आपल्याला बघायचं आहे. म्हणजे तुम्ही कुठला प्रश्न सोडवलाय आणि अपेक्षित उत्तर काय आहे हेच आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. सुरू करू. सुरुवातीला Nagnath Usture या युट्यूब चॅनलवर मी सर्वांचं मनस्वी स्वागत करतो. जे नवीन विद्यार्थी आहेत त्यांनी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा. सुरू करू वेळ न घालवता. पुणे ग्रामीणची आज रोजी 31 ऑगस्ट 2024 मध्ये झालेली प्रश्नपत्रिका, त्याचं विश्लेषण. पहिला प्रश्न स्क्रीनवर मित्रांनो बघा, है ना, जीएचे चे प्रश्न किती होते तर बघा, <clears throat> पहिला प्रश्न मित्रांनो 20वा प्रश्न है ना. आता काय म्हणतोय आधी समजून घ्यायचं बरं काय प्रश्न आहे. तर बघा, पुढे दिलेल्या शब्दगटामध्ये बघा प्रश्न काय विचारलाय, जीएचे प्रश्न आहेत मित्रांनो हे. पुढे दिलेल्या शब्दगटामध्ये है ना, दिलेल्या शब्दगटात बसणारा शब्द ओळखा, है ना. आता हे शब्दगट दिले आहेत आणि बसणारा शब्द आपल्याला ओळखायचा मित्रांनो. तर बघा कोणता आहे. आता बघा, एक रिकामी जागा आहे आणि बुद्ध, महावीर, येशू आणि पैगंबर असं दिलंय. आता खरं तर इथं लक्षात काय ठेवायचं तुम्ही, है ना, बुद्ध, जैन, ख्रिश्चन, मुस्लिम.
हे सगळे अल्पसंख्याक आहेत. आता हे ठीक आहे, हे धर्म अल्पसंख्याक आहेत, पण पण है ना, शब्द गटामध्ये बसणारा शब्द ओळखा. आता हे धर्मगुरू आहेत, है ना, जे बौद्ध धर्माचे लोक आहेत ते गौतम बुद्धाला मानतात, जैनाचे महावीरांना मानतात, ख्रिश्चन समाजाचे येशूला मानतात, है ना. त्याच्यानंतर इस्लाम किंवा मुस्लिम धर्मामध्ये पैगंबरांना मानतात. तसा है ना की शीख धर्माचा जो संस्थापक आहे ते गुरु नानक, है ना. इथं डी नंबरचा पर्याय येईल मित्रांनो, म्हणजे या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे डी नंबरचा पर्याय, है ना. खूप भारी प्रश्न होता हा. बघा, त्याच्यानंतरचा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, जीएचा दुसरा प्रश्न मित्रांनो, 21 नंबरचा प्रश्न काय म्हणतोय आधी समजून घ्यायचं. बघा, 21 नंबरचा प्रश्न काय म्हणतोय मित्रांनो. तर 21 नंबरचा प्रश्न असं म्हणतोय, चला, सरकारी महसूल आहे ना, सरकारचा जो महसूल आहे ना, सरकारी खर्चापेक्षा जास्त असेल. बघा मी काय म्हणालो मित्रांनो, सरकारचा महसूल आहे ना जर सरकारी खर्चापेक्षा जास्त असेल, काय म्हणाले समजून घ्या बरं, खूप महत्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. आता खरं तर इकॉनॉमिक्सचा प्रश्न आहे, पण विचारलाय कुठं? पोलीस भरतीला. आजचा झालेला पेपर आहे मित्रांनो. सरकारी महसूल सरकारी खर्चापेक्षा हो का जास्त असेल तर त्याला डॅश डॅश अंदाजपत्रक म्हणतात, आहे ना. पुणे ग्रामीणला पडलेला प्रश्न आहे हो का. पहिलं दिलंय सिल्की, दुसरं दिलंय समतोल, तिसरं दिलंय तुटीचा आणि चौथा दिलंय असमतोल. आता बघा, सरकारचा महसूल सरकारी खर्चापेक्षा जास्त असेल तर त्याला तुटीचाच म्हणायचं. एवढा सोपा प्रश्न होता विद्यार्थी मित्रांनो, इकॉनॉमिक्सचा प्रश्न होता आणि या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे सी नंबरचा पर्याय, है ना. म्हणजे किती भारी प्रश्न होते. आणि मग कुठं विचारले तर पुणे ग्रामीण पोलीस भरतीच्या प्रश्नपत्रिकेमध्ये हे प्रश्न पडले मित्रांनो, खूप भारी. त्याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो है ना, बघा 22 नंबरचा प्रश्न काय म्हणतोय की फॅरडेचा विद्युत अपघटन नियम कशाशी संबंधित आहे असं विचारले. बघा, फॅरडेचा विद्युत अपघटन नियम कशाशी संबंधित आहे तर पर्याय दिले सममूल्य भार, रेणुभार, अणुभार आणि प्रोटॉन. आता कुठला असेल मित्रांनो तर फॅरडेचा विद्युत अपघटन नियम हा समतुल्य भार आहे ना याच्याशी संबंधित आहे. म्हणजे 22 नंबरचा प्रश्न करेक्ट उत्तर आहे 1 नंबरचा पर्याय. खूप भारी हा सुद्धा प्रश्न होता है ना. बघा 20 नंबर पासून घेतोय आपण, 20 नंबरचा प्रश्न करेक्ट उत्तर आहे डी नंबरचा पर्याय. 21 नंबरचा प्रश्न करेक्ट उत्तर आहे सी नंबरचा पर्याय, तुटीचा आहे ना. आणि 22वा प्रश्न करेक्ट उत्तर आहे 1 नंबरचा पर्याय, म्हणजे समतुल्य भार. लक्षात ठेवा बरं, खूप महत्वाचे प्रश्न. त्याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो 23 नंबरचा प्रश्न, ध्वनी तरंगाचे प्रसारण डॅश डॅश मधून होत नाही, है ना? स्थायू रूपातून होत नाही, द्रव रूपातून होत नाही, वायू रूपातून सुद्धा होत नाही. मग कशातून होत है ना? होत नाही. म्हणजे ध्वनी तरंगाचे प्रसारण कशामधून होत नाही असं विचारलंय. तर हे बघा, निर्वात जागा ह्याच्यामधून होत नाही बरं, आहे ना? ह्याच्यातून होत आहे, स्थायूमधून होत आहे, द्रवमधून होत आहे, वायूमधून होत आहे, पण या चौथ्या पर्यायातून होत नाही. म्हणजे निर्वात जागेमधून है ना ध्वनी तरंगाचं प्रसारण होत नाही, पण स्थायू, द्रव आणि वायूमध्ये होत आहे असं सांगायचंय त्याला. खूप महत्वाचा प्रश्न हा सुद्धा आणि सोपा प्रश्न होता. 22 नंबरचा प्रश्न, करेक्ट उत्तर आहे डी नंबरचा पर्याय. त्याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो बघा, त्याच्यानंतरचा प्रश्न खूप महत्वाचा. आता काही प्रश्न आपण आपल्या युट्यूब चॅनलला मी बरेचसे घेतलेत बघा, तेच प्रश्न बरेचसे विचारलेत है ना. म्हणजे गेल्या वर्षीच्या प्रश्नपत्रिकेचं जे विश्लेषण घेतलं आपण तर बरेचसे प्रश्न त्या अँगलचे होते, मला एवढं सांगायचं आहे ना. आता बघा त्याच्यानंतरचा प्रश्न घेऊ मित्रांनो आपण, थोडस मोठं करतोय ना, हा चला. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे 24 नंबरचा, डॅश डॅश हा दिवस जागतिक ग्राहक दिन म्हणून ओळखला जातो. ग्राहक दिन सांगा बरं कोणता ग्राहक दिन? किती सोपा प्रश्न आहे हा, है ना. डॅश डॅश हा दिवस जागतिक ग्राहक दिन म्हणून ओळखला जातो, सांगा मित्रांनो. खूप महत्वाचा प्रश्न आहे. 24 डिसेंबर का नाही, 15 मार्च का? यस, जागतिक ग्राहक दिन 15 मार्च है ना. त्याच्यानंतर 1 जुलै नाही, 10 डिसेंबर नाही, ओके. म्हणजे 24 नंबरचा प्रश्न करेक्ट उत्तर आहे बी नंबरचा पर्याय. त्याच्यानंतर 25वा प्रश्न काय बघा, खूप सोपा प्रश्न, डोळे झाकून सुद्धा पोरांना येतो असा प्रश्न पुणे ग्रामीणच्या आजच्या प्रश्नपत्रिकेमध्ये विचारलाय. खालीलपैकी कोणता रक्तगट आहे ना सर्वाधिक दाता आहे? किती सोपा प्रश्न आहे बघा, ए, AB, O, B. सांगा चला मित्रांनो, चला कमेंट करा. पुणे ग्रामीणची प्रश्नपत्रिका आहे बघा. पठाण, चलो चलो. हाय सर, तुमची बॅच मी महर्षीला केलो आहे, खूप आठवण येत आहे सर. बर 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 मित्रा, लाग है ना, आठवणीपेक्षा लागणं गरजेचं आहे, है ना. चला है ना, काय म्हणलं बघा, खालीलपैकी कोणता रक्तगट सर्वाधिक दाता आहे? तर लक्षात ठेवा मित्रांनो की ओ पॉझिटिव्ह आहे ना, ओ गट हा सर्वाधिक दाता आहे. कारण ओ रक्तगट ज्याचा असेल तर ते कुठल्याही रक्तगटाला आहे ना तो मॅच होतो, त्याच्यामुळे ओ पॉझिटिव्ह किंवा ओ हा जो रक्तगट आहे तो सर्वाधिक दाता आहे, है ना, कुठल्याही रक्तगटाला चालतो बघा. त्याच्यानंतर 26 नंबरचा प्रश्न मित्रांनो, चॅट जीपीटी कशाशी संबंधित आहे असं विचारलंय. आता हे आपण घेतलंय बघा पाठीमागे, सांगा बरं चला, चॅट जीपीटी कशाशी संबंधित आहे? हा, Google map, email, artificial intelligence आणि यापैकी नाही. सांगा चला मित्रांनो, चॅट जीपीटी प्रश्न खूप महत्वाचा विचारलाय बघा चॅट जीपीटी वर. मी मागे 2023च्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण घेताना त्याच्यावर भाष्य केलंय. चॅट जीपीटी म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता आहे ना, आणि कृत्रिम बुद्धिमत्तेचं एक साधन, त्याला गुगल म्हणतात लोक बरेचसे, आहे ना. आणि म्हणून लक्षात ठेवायचं, गुगल मॅप आहे ना, किंवा दुसरं गुगल असं म्हणलं तर ते चुकीचं नाही आहे. कृत्रिम बुद्धिमत्ता चॅट जीपीटी. आणि मग आता रोबोट तयार होतात. आता केरळमध्ये जर तुम्ही बघितलं असेल तर हा रोबोट आता शिक्षिका चॅट जीपीटीचा वापर करून आहे ना, म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता, कम्प्युटरच थोडक्यात, कम्प्युटर शिकवणार, मुलांनी प्रश्न विचारल्याच्या नंतर कम्प्युटरच उत्तर देणार. कृत्रिम बुद्धिमत्तेचं साधन म्हणजे चॅट जीपीटी, त्यालाच गुगल आहे ना, दुसरं गुगल असं सुद्धा म्हणतात. या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे. आता खरं तर गुगल असं लोक म्हणतात है ना, आता खरं तर याचं उत्तर यापैकी नाही यायला पाहिजे. आता आन्सर की काय दिलं पण बघू, पण शक्यतो गुगलच्या दृष्टिकोनातून चॅट जीपीटीचाच वापर होतो. जसं गुगल आहे तसं ते चॅट जीपीटी काम करते असं म्हणलं तर ते चुकीचं नाही आहे. त्याच्यानंतर मित्रांनो बघा 27 नंबरचा प्रश्न आहे ना, काय म्हणतोय समजून घ्या. ज्यांना दिसत नाही थोडस झूम करा म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. ओके, आज झालेली प्रश्नपत्रिका खूप सोपी होती आणि खूप महत्वाचे प्रश्न होते. काय बघा, कृष्णकाठ हे आत्मचरित्र कोणाचे आहे? सांगा बरं. चला चला मित्रांनो, कृष्णकाठ हे आत्मचरित्र कोणाचे आहे? चला चला, पु ल देशपांडेचा आहे का? नाही आहे ना. गोविंद पानसरेचा आहे का? नाही. प्रकाश आमटे साहेबाचा आहे का? नाही. कोणाचा आहे? खूप सोपा होता हा सुद्धा प्रश्न, कृष्णकाठ आहे ना, यशवंतराव चव्हाण यांचं ते आत्मचरित्र आहे, आहे ना. खूप भारी प्रश्न होता आणि सोपा होता. त्याच्यानंतर 28 नंबरचा प्रश्न काय म्हणतोय बघा, पूर्णपणे भारतात विकसित केलेली रोटाव्हॅक ही व्हॅक्सिन पूर्वपात्र चाचणीमध्ये यशस्वी ठरली. कुठली व्हॅक्सिन? हो का, रोटाव्हॅक व्हॅक्सिन बरं, लस लस रोटाव्हॅक. आता ही व्हॅक्सिन कोणत्या आजारासाठी दिली जाते? खूप भारी प्रश्न मित्रांनो, सोपा प्रश्न आहे ना. व्हॅक्सिन वर विचारलाय बघा, आहे ना. हा, पठाण बी म्हणते, बर बर, व्हेरी नाईस पठाण, आहे ना. डायरिया, राईट राईट. आता या डायरियाला काय म्हणतात तर अतिसार सुद्धा म्हणतात ना, अतिसार. तर ज्यांना अतिसार होतो तर अशा वेळेस है ना की भारतात विकसित केलेली ही लस आहे रोटाव्हॅक ही व्हॅक्सिन आहे ना, ही खऱ्या अर्थाने यशस्वी झाली बरं पूर्वपात्र चाचण्यामध्ये. आणि ही व्हॅक्सिन डायरिया म्हणजे अतिसार या आजारासाठी दिली जाते. खूप भारी प्रश्न विचारला होता पुणे ग्रामीणला. त्याच्यानंतरचा प्रश्न मित्रांनो आहे ना, 29 नंबरचा प्रश्न काय म्हणतोय बघा, समुद्राची खोली डॅश डॅश या परिमाणात मोजतात. सांगा बरं चला. समुद्राची खोली कुठल्या परिमाणात आहे ना, समुद्राची जी खोली आहे डॅश डॅश या परिमाणात मोजतात. मील, नॉटिकल मील आहे ना, फॅदम आणि यार्ड. सांगा बरं चला.
खूप सोपा प्रश्न होता हा सुद्धा. कुठं विचारलाय तर पुणे ग्रामीणला. आज 31 ऑगस्टला झालेला पेपर आहे मित्रांनो. चला तर बघा, समुद्राची खोली डॅश डॅश या परिमाणात मोजतात, तर फॅदम मध्ये मोजतात बरं, लक्षात ठेवा. म्हणजे या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे सी नंबरचा पर्याय. त्याच्यानंतर मित्रांनो 30वा प्रश्न काय, मतदारांच्या बोटावर लावण्यात येणाऱ्या शाईमध्ये डॅश डॅश चा वापर केला जातो. सांगा बरं चला. मतदाराच्या बोटावर लावण्यात येणाऱ्या शाईमध्ये आता सर्वाधिक भारतामध्ये ही शाई तयार होते का आणि अनेक देशामध्ये आपण आहे ना त्याची निर्यात करतो मित्रांनो. आता मग प्रश्न काय विचारलाय की मतदारांच्या बोटावर लावण्यात येणाऱ्या शाईमध्ये कशाचा वापर केला जातो. खूप भारी प्रश्न हा सुद्धा, जो पुन्हा पुन्हा रिपीट झाला मित्रांनो. सांगा बरं चला. तर बघा, सिल्वर नायट्रेट याचं उत्तर आहे करेक्ट मित्रांनो, सी नंबरचा पर्याय. म्हणजे 30 नंबरचा प्रश्न करेक्ट उत्तर आहे, है ना, सी नंबरचा पर्याय. खूप भारी प्रश्न होता हा सुद्धा. त्याच्यानंतर मित्रांनो आहे ना, त्याच्यानंतरचा प्रश्न बघा 31 नंबरचा आहे ना, पुणे ग्रामीणला पडलेले प्रश्न आहेत हे मित्रांनो. मतदारांच्या बोटावर लावण्यात येणाऱ्या शाईमध्ये आहे ना कशाचा वापर केला जातो, तर सिल्वर नायट्रेट. लक्षात ठेवा बरं, खूप महत्वाचं. त्याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो काय बघा, किती नंबरचा प्रश्न, 31 नंबरचा आहे ना. काय म्हणतोय, नाशिक येथील शिलालेखात डॅश डॅश या सातवाहन राजाचा उल्लेख त्रिसमुद्र तो यापित वाहन असे केला आहे, है ना. नाशिक येथील शिलालेखामध्ये डॅश डॅश या सातवाहन राजाचा उल्लेख त्रिसमुद्र तो यापित वाहन असा केला आहे. सांगा बरं चला. हा तर बघा, आज प्रश्न पडलाय मित्रांनो, या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे गौतमी पुत्र सातकर्णी, है ना. या सातवाहन राज्याचा उल्लेख त्रिसमुद्र तो यापित वाहन असा केला आहे. म्हणजे किती अवघड शब्द होता आणि पुणे ग्रामीणला विचारलाय कुठला राजा आहे, तर गौतमी पुत्र सातकर्णी, आहे ना. खूप भारी प्रश्न हा सुद्धा. त्याच्या पुढे जाऊन विद्यार्थी मित्रांनो त्याच्यानंतरचा प्रश्न बघा 32 नंबरचा. आता हा सुद्धा खूप सोपा प्रश्न, सगळ्याच विद्यार्थ्याला येतो आहे ना. गौतम बुद्धाचा जन्म डॅश डॅश येथे झाला, आहे ना. कुशीनगर, सारनाथ, कुठं झाला मित्रांनो? तर लुंबिनीला झाला बरं, लुंबिनी इथं झाला गौतम बुद्धाचा जन्म झाला. ओके, हा सुद्धा खूप भारी प्रश्न मित्रांनो आणि खूप सोपा प्रश्न होता. त्याच्यानंतरचा प्रश्न बघा 33 नंबरचा काय म्हणतोय, मुघल बादशाह हुमायूनचा पराभव डॅश डॅशाने केला. इब्राहिम लोधीनं केला का, बाबरनं केला का, अकबरनं केला का? तर बघा की मुघल बादशाह हुमायून यांचा पराभव जर कोणी केला असेल मित्रांनो तर बघा की या हुमायूनचा पराभव कोणी केला? तर शेरशाह सुरी याने केला. बघा, सूर्य इथं सूर झाले, सुरीने केला आणि अनेक वेळा पराभव केला. कोणाचा? तर मुघल बादशाह हुमायूनचा पराभव शेरशाह सुरीनं केला. इथं सूर झालंय, थोडं करेक्शन करा. खूप भारी प्रश्न होता हा सुद्धा. त्याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, 34 नंबरचा प्रश्न थोडस वरी घेतो मी तुम्हाला. हे म्हणजे जीए चे अगदी 15-16 प्रश्न, 17-18 म्हणलं तर ते चुकीचं नाही. आणि एवढे भारी प्रश्न होते विद्यार्थी मित्रांनो, आहे ना? ज्यांनी जीएस व्यवस्थित केले ना त्यांचे मार्क जात नाहीत, है ना? आता बघा त्याच्यानंतरचा प्रश्न 34 नंबरचा, बंगालचा गव्हर्नर जनरल हा भारताचा गव्हर्नर जनरल कोणत्या कायद्याने बनला? बघा, मी नेहमी सांगतो पोरांना की बंगालचा गव्हर्नर, बंगालचा गव्हर्नर जनरल, भारताचा गव्हर्नर जनरल, भारताचा व्हाईसराय, ह्याच्यावर 100% एक प्रश्न पडतो. काय म्हणले बघा, बंगालचा गव्हर्नर जनरल हा भारताचा गव्हर्नर जनरल कोणत्या कायद्याने बनला, आहे ना? असे प्रश्न आहेत मित्रांनो. आता मग कुठल्या कायद्यानं? 1858च्या भारत सरकारच्या कायद्यानं का? नाही. 1861च्या भारतात परिषद कायद्याने का? नाही. 1784च्या पिट्स इंडिया ऍक्ट कायद्याने का? नाही. 1833च्या चार्टर ऍक्ट कायद्याने का? यस मित्रांनो, यस, आहे ना? आता लक्षात ठेवा की बंगालचा पहिला गव्हर्नर जनरल, सुरुवातीला गव्हर्नर पद होतं, रॉबर्ट क्लाइव्ह पहिला होता. त्याच्यानंतर 1773च्या रेग्युलेटिंग ऍक्टनं बंगालच्या गव्हर्नरच्या जागी बंगालचा गव्हर्नर जनरल आला. पहिला कोण? वॉरेन हेस्टिंग्स. आणि 1833च्या कायद्याने बंगालच्या गव्हर्नर जनरलच्या जागी भारताचा गव्हर्नर जनरल हे पद निर्माण केले इंग्रजांनी. आणि मग परीक्षेला विचारतात भारताचा पहिला गव्हर्नर जनरल कोण? तर लक्षात ठेवा मित्रांनो, लॉर्ड विलियम बेंटिंक, आहे ना? कुठल्या कायद्यानं? 1833च्या कायद्यानं. त्याच्यानंतर 1858 मध्ये राणीचा जाहीरनामा आला. राणी कोण? व्हिक्टोरिया. अलाहाबाद शहरामध्ये लॉर्ड कॅनिंगनं तो जाहीरनामा वाचून दाखवला आणि भारताच्या गव्हर्नर जनरलच्या जागी व्हाईसराय हे पद निर्माण केलं. पहिला व्हाईसराय लॉर्ड कॅनिंग. स्वातंत्र्य भारताचा पहिला, इंग्रजांचा शेवटचा व्हाईसराय कोण? लॉर्ड माउंटबॅटन. आणि भारतीय व्हाईसराय कोण? सी राजगोपालाचारी. आता मी का सांगितलं आहे मित्रांनो, एक प्रश्न 100% कुठल्याही परीक्षेमध्ये आहे ना पडू शकतो. आणि मग या प्रश्नाचा 34 नंबरचा प्रश्न करेक्ट उत्तर आहे मित्रांनो 4 नंबरचा पर्याय. त्याच्यानंतर बघा 35 नंबरचा प्रश्न, आता पॉलिटीचा आला, हा सुद्धा मी पॉलिटीमध्ये घेतो मित्रांनो प्रश्न, खूप भारी आणि महत्वाचा. त्याच्यानंतर समाजवादी धर्मनिरपेक्ष हे शब्द बघा, दोन शब्द दिले पण तीन समाविष्ट केले. कोणते कोणते? समाजवादी, धर्मनिरपेक्ष आणि एकात्मता.
हे शब्द घटनेच्या उद्देश पत्रिकेमध्ये याद्वारे समाविष्ट करण्यात आले. घटना दुरुस्तीवर प्रश्न आहे, खूप सोपा प्रश्न. मी नेहमी विद्यार्थ्यांना आहे ना की अशा पद्धतीचे प्रश्न पडतात हे सांगतो बरं. बर बर, चला आता समाजवादी धर्मनिरपेक्ष हे शब्द घटनेच्या उद्देश पत्रिकेमध्ये आहे ना समाविष्ट करण्यात आले. कुठल्या घटना दुरुस्तीनं? तर बघा, पहिले दिले 41वी घटना दुरुस्ती, नो. दुसरं दिले 44वी घटना दुरुस्ती, नो. तिसरं दिले 46वी घटना दुरुस्ती, नो. तर 42वी घटना दुरुस्ती मित्रांनो 1976 मध्ये झाली. आणि 42व्या घटना दुरुस्तीला काय म्हणतात? तर मिनी राज्यघटना म्हणतात, आहे ना. मिनी म्हणजे सर्वात लहान राज्यघटना म्हणतात बरं, लक्षात ठेवा. आणि अजून एक गोष्ट लक्षात ठेवायचं, कुठं समाविष्ट केले हे शब्द समाजवाद, धर्मनिरपेक्षता आणि एकात्मता? तर भारतीय राज्यघटनेच्या उद्देश पत्रिकेमध्ये सर्वात जास्तीचे बदल आपल्या राज्यघटनेमध्ये जर कुठल्या घटना दुरुस्तीने झाले असतील तर 42व्या घटना दुरुस्तीला. आणि मग हा सुद्धा प्रश्न खूप सोपा होता आणि पुणे ग्रामीणला या पद्धतीने विचारला मित्रांनो. त्याच्यानंतरचा 36 नंबरचा प्रश्न आहे ना, केंद्रीय लोकसेवा आयोगाचा अध्यक्ष आणि सदस्यांचा पदावधी किती असतो असं विचारलं. सांगा बरं, चला. 3 वर्ष दिले, 4 वर्ष दिले, 5 वर्ष दिले, मित्रांनो 6 वर्ष आहे ना. 6 वर्ष बरं, 6 वर्ष किंवा 65 वर्ष यापैकी जे कमी कार्यकाल असेल तो केंद्रीय लोकसेवा आयोगाचा अध्यक्ष आणि सदस्याचा असतो. सध्या केंद्रीय लोकसेवा आयोगाचा अध्यक्ष प्रीती सुदन आहे, अध्यक्षा प्रीती सुदन आहे. आणि केंद्रीय लोकसेवा आयोग काय करतो मित्रांनो? तर अखिल भारतीय सेवेच्या माध्यमातून पदभरती करतो, है ना. UPSC, Union Public Service Commission. Akhil Bharatiya सेवा 3 आहेत, IAS, IPS आणि IFS, है ना. आता त्याचा इतिहास खूप मोठा आहे मित्रांनो. आणि म्हणून केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या अध्यक्ष आणि सदस्यांचा पदावधी किती वर्षाचा असतो? 6 वर्ष किंवा 65 वर्ष यापैकी जो कमी कार्यकाल असतो तो त्यांचा असतो. पण याच्यामध्ये 65 वर्ष हा संदर्भ दिला नाही, त्याच्यामुळे या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे डी नंबरचा पर्याय. हा सुद्धा खूप भारी प्रश्न मित्रांनो, है ना. म्हणजे 3 प्रश्न आपण या क्वालिटीचे या पद्धतीने घेतलेले होते. त्याच्यानंतरचे प्रश्न मित्रांनो, है ना, खूप भारी प्रश्न आहेत हे. त्याच्यानंतर अखिल भारतीय सेवा आहे ना, काय विचारले बघा, समजून घ्या बरं, खूप महत्वाचे प्रश्न आहेत हे मित्रांनो. आता आपल्या भारतामध्ये अखिल भारतीय सेवा आहेत का? आहेत, ते आता सांगितलं तुम्हाला, आहे ना. किती आहेत अखिल भारतीय सेवा मित्रांनो, सांगा बरं, चला. हा ओके, चला. बघा प्रश्न खूप भारी आहे. अखिल भारतीय सेवांचा पिता म्हणून डॅश डॅश यांना मानले जाते, आहे ना. आता कोणाला मग? लॉर्ड मेकाले का? नाही. लॉर्ड कॉर्नवॉलिस का? नाही. BR Ambedkar साहेबाला का? नाही. तर सरदार वल्लभभाई पटेल. आता बघा लक्षात ठेवा, अखिल भारतीय सेवांचे पिता किंवा पितामह भारतामध्ये कोणाला म्हणतात? तर सरदार वल्लभभाई पटेल यांना. पण नोकरशाहीचे जनक किंवा पितामह कोणाला म्हणतात? तर मॅक्स वेबरला म्हणतात ना. आणि भारतीय नोकरशाहीचे जनक कोण असं जर विचारलं किंवा पितामह, तर सरदार वल्लभभाई पटेल सांगायचं आहे ना. म्हणजे किती भारी प्रश्न होता बघा. आणि मग हा सुद्धा प्रश्न मला वाटतं मी ट्रेस करून शिकवलेला होता, खूप भारी प्रश्न होता हा सुद्धा, आहे ना. अखिल भारतीय सेवांचा पिता म्हणून डॅश डॅश यांना मानले जाते. आता खरं तर इंग्रजांच्या काळात सुद्धा सेवा होत्या, आहे ना. काय म्हणून घ्यायचे इंग्रज परीक्षा? इंडियन सिव्हिल सर्व्हिस आणि IP म्हणून घ्यायचे. मग आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं 1947 ला आणि आपण काय केलं? ICS च्या जागी IAS केलं, इंडियन ऍडमिनिस्ट्रेटिव्ह सर्व्हिस. IP च्या जागी आपण IPS केलं, इंडियन पोलीस सर्व्हिस. आणि तिसरी अखिल भारतीय सेवा आपण निर्माण केली कधी? IFS, Indian forest service, 1966 मध्ये. एखादी नवीन अखिल भारतीय सेवा निर्माण करायचा अधिकार कोणाला? तर तो अधिकार असतो राज्यघटनेच्या 312 कलमाने राज्यसभेला, आहे ना. म्हणजे असे प्रश्न तुम्हाला भविष्यामध्ये विचारले जाऊ शकतात. आणि म्हणून या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, आहे ना, कोणता? तर सरदार वल्लभभाई पटेल, आहे ना. अखिल भारतीय सेवांचे पिता म्हणून त्यांना ओळखले जाते. त्याच्यानंतर आहे ना 39 नंबरचा प्रश्न, देशात एक देश आणि एक निवडणूक घेण्याच्या संदर्भात कोणाच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्यात आली आहे? सांगा मग, केंद्र सरकारनं कोणाच्या अध्यक्षतेखाली, आहे ना. तर बघा, श्री रामनाथ कोविंद हे भारताचे राष्ट्रपती होते, त्यांच्या अध्यक्षतेखाली एक देशामध्ये एक देश एक निवडणूक घेण्याच्या संदर्भात त्यांच्या अध्यक्षतेखाली समिती निर्माण केली आहे. खूप सोपा प्रश्न हा सुद्धा. आणि दुसरी गोष्ट बघा की खऱ्या अर्थाने आता 2029 मध्ये जी होणारी आहे ना, अपेक्षित आहे बरं, 2029 मध्ये देशामध्ये एक देश एक निवडणुका व्हावी. आता अमेरिकेमध्ये आपण एक देश एक निवडणूक घेता तो पाहतो आणि मग भारतामध्ये व्हायला पाहिजे, कारण लोकांना निवडणुकीमध्ये जास्त गुंतून न ठेवता सरकारने की पूर्ण 5 वर्ष विकास कामावर फोकस करावं. आणि दुसरी गोष्ट बघा, आता आपली लोकसभा 18वी लोकसभा झाली आहे ना, 7 टप्प्यामध्ये देशात आणि 5 टप्प्यामध्ये महाराष्ट्रात. पुन्हा लगेच आता 2-3 राज्याच्या निवडणुका, पुन्हा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका, आणि मग एक देश एक निवडणूक होत असेल तर खरं तर तिजोरीचा भार एकदाच खर्च होईल, है ना. खर्चिक बाबी पुन्हा पुन्हा होणार नाही, मनुष्यबळाचा अभाव आहे. आणि मग या सगळ्या गोष्टीचा विचार करून केंद्र सरकारने देशामध्ये एक देश एक निवडणूक घेण्याच्या संदर्भामध्ये रामनाथ कोविंद साहेब यांच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत केली आहे. आणि 2029च्या नंतर ही जी काही एक देश एक निवडणूक प्रक्रिया आहे ती राबवली जाईल अशा पद्धतीचा संदर्भ केंद्र सरकारने बोलून दाखवलाय. हा, right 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 Rohit, very nice. त्याच्यानंतर बघा 40 नंबरचा प्रश्न आहे ना, काय म्हणतोय?
कोणत्या शहरामध्ये देशातील पहिले सायबर सुरक्षा केंद्र स्थापन करण्यात आले आहे? देशातलं पहिलं बरं, नवी दिल्ली का नाही, गुरुग्राम का नाही, पुण्यात का नाही, तर चंदीगडमध्ये आहे ना. सायबर सुरक्षा केंद्र स्थापन केलंय कुठल्या शहरामध्ये आहे ना, तर चंदीगडमध्ये केलंय केंद्र सरकारनं. लक्षात ठेवा, खूप महत्वाचं. आणि म्हणून अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो आपण अगदी किती प्रश्न बघा, तर अगदी 15-16 प्रश्न आहे ना, 17 म्हणलं तर ते चुकीचं नाही. या पद्धतीने आपण घ्यायचा प्रयत्न केला. कुठं विचारले होते तर पुणे ग्रामीणच्या या पोलीस भरतीमध्ये अशा पद्धतीचे प्रश्न होते मित्रांनो, आहे ना. आता खरं तर तुमची आजची जी मानसिकता आहे ना, ते फक्त प्रश्नाचं उत्तर अपेक्षित, आणि मग त्याच पद्धतीने आपण थोडंसं ओझरतं घेतलंय आहे ना. मला वाटतंय अर्धा तास तुमच्यासोबत मी हितगुज करतोय. पुन्हा एकदा सांगतो की आपण थोडासा मध्यंतरी खंड पडला, कारण मी लातूरमध्ये थोडंसं जास्तीचं नव्हतो, थोडंसं बाहेर आहे ना, तास जास्त असल्यामुळं मला घेता आलं नाही. पुढला आठवडाही तसाच आहे, पण जसे जसे प्रश्नपत्रिका येतील आहे ना, आता मुंबईची पोलीस भरतीची प्रश्नपत्रिका येणाऱ्या काळामध्ये लेखीची परीक्षा, त्याच्यावर सुद्धा आपण भाष्य करू. जास्त आपण फोकस थोडंसं MPSCच्या लेवलनच करायचा प्रयत्न करतोय. पुन्हा एकदा सांगतो विद्यार्थी मित्रांनो, जे लाईव्ह आहे, जे रेकॉर्ड झाल्याच्या नंतर पाहणारे आहेत, त्यांनी आपलं Nagnath Usture नावाचं युट्यूब चॅनल आपलं सबस्क्राईब करावं हो का, आहे ना, आणि लाईक करावं, म्हणजे नवनवीन व्हिडिओ विद्यार्थी मित्रांनो तुमच्या समोर येतील है ना. अनेक व्हिडिओ आपण आता खरं तर राज्यसेवा असेल, कंबाईन असेल, आपण घेतले आणि येणाऱ्या काळामध्ये वर्णनात्मक रचना सुद्धा आपण कसं घेता येईल या दृष्टिकोनातून आपलं नियोजन आहे. पुन्हा एकदा सर्वांना अभ्यासासाठी शुभेच्छा देतो विद्यार्थी मित्रांनो, आणि माझ्या वाणीला पूर्णविराम देतो, इथंच थांबतो. Thank you विद्यार्थी मित्रांनो, धन्यवाद.